तुळजाच्या हाती लागणार का सीसीटीव्हीचं फुटेज? सूर्याने दिलं शशिकांतला सडेतोड उत्तर. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की भाग्यश्री खूपच चिंतेत असते. तिला शाळेत जायचं नसतं कारण तिचा प्रोजेक्ट पूर्ण झाला नाही आहे. पण तेव्हा तुळजा आणि तिच्या बहिणी तिला मदत करतात. तुळजा तिला म्हणते की तुझं प्रोजेक्ट बनवायला मी तुला मदत करते, पण तू उद्या शाळेत जायचं आणि शाळेत तुला सोडायला मी आणि सूर्या येणार म्हणून. सूर्या, भाग्यश्री आणि तुळजा शाळेत जाण्यासाठी पोहोचतात तर तिथे शाळेत होतो राडा. होतं असं की सूर्याचा धक्का चुकून शाळेतल्या एका मुलाला लागतो आणि तो भडकतो. तो सूर्याला वाईट साईड बोलतो. त्याला म्हणतो की तुझे दिवस भरलेत का, जे असा तू माझ्याशी वागलायस, तुला समोरचा माणूस दिसत नाही का? तेव्हा सूर्या काहीच बोलत नाही, तो गपगुमान हे सगळं ऐकून घेतो. पण मात्र तुळजा त्याचा स्टँड घेते आणि त्या मुलाला चांगलाच धडा शिकवते. त्याला म्हणते की तुझी ही बोलायची पद्धत आहे का मोठ्यांशी? तुला एवढंही माहीत नाही की मोठ्यांशी कसं बोललं जातं? त्यानंतर तो मुलगा भाग्यश्रीलाही म्हणतो की भावाची मदत घेऊन बनवलास वाटतं प्रोजेक्ट, आणि तोही भावाच्या दुकानावर बनवलायस का? तर सध्या तरी त्या मुलाने सूर्या, तुळजा आणि भाग्यश्रीला खूपच वाईट साईड बोलून त्यांचा अपमान केलेला आहे. पुढे बघायला मिळतंय की हे सगळं सोडून सुद्धा सूर्या आहे तो भाग्यश्रीचं प्रोजेक्ट घेऊन तिच्या वर्गात जातो. पण तेव्हा शशिकांत तिथे येतो आणि तो भाग्यश्रीला वाईट साईड बोलतो, तिला कसंही बोलतो आणि तिचा प्रोजेक्ट सुद्धा चेक करत नाही. तेव्हा मात्र सूर्या आपल्या बहिणीचा स्टँड घेतो आणि म्हणतो त्याला की तुम्हाला माहीत नाही का लहानांशी कसं बोलतात, ही तुमची बोलायची पद्धत आहे का? तसं तरी तुम्ही माझ्या बहिणीचा प्रोजेक्ट चेक करण्याच्या पात्रतेतच नाही आहात म्हणून. पुढे बघायला मिळतंय की तुळजा इकडे शाळेत आहे आणि तिची भेट होते व्यंकटेशची. व्यंकटेश तिला म्हणतो की त्या दिवशी मुलांना जी विषबाधा झाली होती ना, त्याचे पुरावे आपल्याला मिळू शकतात. तुळजा त्याला विचारते की कसे आपण ते पुरावे मिळवू शकतो? तेव्हा तो म्हणतो की आपण शाळेतले सीसीटीव्ही फुटेजेस चेक करू म्हणून. पण तेवढ्यातच व्यंकटेशला दुसऱ्या कामासाठी जावं लागतं आणि तेव्हा तुळजा आता इकडे विचारत आहे की नेमके तिला हे सगळे फुटेजेस कसे मिळणार. तर सध्या तरी बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या राड्यानंतर तुळजा पुराव्यांपर्यंत पोहोचू शकेल का, की त्याआधीच शत्रू आणि डॅडी ते नष्ट करतील. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.